हॅलो, नमस्कार. मी ज्योती आणि माझ्या एका नवीन व्हिडिओत तुमचं स्वागत. I hope तुम्ही मस्त मजेत असाल. तर चला व्हिडिओला सुरुवात करते. आणि आजचा जो व्हिडिओ आहे ना तो असा मस्त जो आपण एखाद्या पाड्यावरती जातो ना तर तिथला होता. कारण आम्ही ना वैतरणा डॅमकडे चाललेलो होतो. तर तिथे हे जे डोंगराच्या साईडला जे छोटे छोटे पाडे असतात ना तर तिथं मग थांबलेलो होतो तर पाणी वगैरे घेण्यासाठी. तर तोपर्यंत मग मी इथे ना छोटासा हा व्हिडिओ काढत होते. तर त्यांची घरं खूप छान असं रस्त्यावरतीच होतं ना, त्यामुळे तर खूप छान असं वातावरण होतं. पण आता सध्या ऊन खूप वाढलं आहे ना, त्यामुळं मग गरम पण भरपूर असं होत होतं. तर आम्ही आता निघालेलो होतो वैतरणा डॅमकडे. तर इथं मला हे छोटे असे कोंबडीचे जे पिल्लं असतात ना ती आणि तिचे पिल्लं दिसले. तर इतकं छान असं वाटत होतं त्यांना बघून, कारण आपल्याला कधी असं शहरामध्ये दिसत नाही. असे कोंबडी फिरते, तिच्या मागे तिचे पिल्ले फिरताय आणि आरवला इथे बघायला ना खूप छान वाटत होतं. तर तुम्ही बघू शकता मस्त अशी ते छोट्या छोट्या पिल्लांना मागे घेऊन येणार बरोबर अशी फिरत होती. आणि ते बघून आहे ना खरंच असं आपण खेडेगावात आल्यावर आहे ना कसं वातावरण असतं तर तसं इथं दिसत होतं आणि खूप छान वाटत होतं. तर आता आम्ही तिथून निघालो. तर आता वैतरणा डॅमकडे. तर चला व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा.
खाली पाय वॉटर किती. हा बाय इकडं बघ.
तर आम्ही आलो आहे वैतरणा डॅमला आणि खूप छान आहे इथं. वन डे पिकनिकसाठी पण खूप मस्त आहे. तर बघा, इथं आम्ही आता गाडी पार्किंग केली आहे आणि इथं थोडा वेळ बसलेलो आहे. म्हणजे बसायला पण त्यांनी खूप छान असे बाकडे बनवलेले आहे, बघा, बघू शकतो. तेही लाकडाचे छान. तर गाडी पार्किंग करण्यासाठी पण भरपूर अशी मोठी जागा आहे आणि झाडं वगैरे पण भरपूर आहे आणि समोर डॅमचं पाणी ना, त्यामुळं असं उन्हाळ्यात पण आहे ना तिथं असं थंडवा जाणवत होता, खूप असं थंड वातावरण होतं. आणि तुम्ही बघू शकता इथं जे गेट आहे ना तिथं छोटावरती असं डोंगरासारखं आहे आणि त्याच्यावरती पण त्यांनी खूप छान असं बसण्यासाठी बनवलं आहे आणि असे मचान वगैरे जे वरती चढून जाण्यासाठी आणि आपण म्हणजे टिफिन वगैरे पण इथं घेऊन येऊ शकतो जेवणासाठी. तर म्हणजे तसं म्हटलं ना तर पूर्ण एक दिवसाची ट्रिप आहे ना, म्हणजे सकाळी आलं ना तर दिवसभर पूर्ण आपण इथं थांबू शकतो आणि असं मस्त आणि खूप छान बनवलेलं आहे. आणि खाली पण माती वगैरे नाही, असं सिमेंट म्हणजे त्यांनी जे फरशा वगैरे टाकलेले आहे. आणि बघा डॅमचं पाणी समोर आहे ना, तर तिथं पण असे त्यांनी सेफ्टीसाठी असे काट तयार केलेले आहे, म्हणजे ते बांबूसारखं दिसतंय पण जे बनवलेलं आहे ना तर ते पण सिमेंटाचं आहे आणि हे बाकडे पण सिमेंटाचे, पण त्याला वुडनचा कलर दिलेला आहे ना, त्यामुळं ते पण खूप छान असे दिसत आहे. तर असं वाटतं ते लाकडाचे बनवलेले आहे, पण ते लाकडाचे नाही, सिमेंटचे. तर बघा आरवला पण आता इथं छान खेळायला, म्हणजे लहान मुलांच्या सेफ्टीच्या हिशोबाने पण खूप छान आहे ते. तर आम्ही भरपूर इथं 1 ते 2 तास बसलेलो होतो आणि तुम्ही बघू शकता मागच्या साईडला भरपूर असे बाकडे टाकलेले का तिथं आपण म्हणजे भरपूर लोकही आले ना तरी बसू शकतात. तर आम्ही भरपूर वेळ ना तिथं खाली आता बसलो आणि मग नंतर आहे ना वरती तो छोटा डोंगर आहे ना त्यावरती पण त्यांनी पायऱ्या वगैरे बनवलेल्या आहे वरती जाण्यासाठी. तर मग आता मिस्टर म्हणे चला आपण वरतून आहे ना बघून येऊ बुवा काय आहे काय नाही. तर आता आम्ही त्या डोंगराच्या वरती ना थोडासा डोंगर आहे असा आणि त्याच्यावरती जाण्यासाठी त्यांनी जागा वगैरे बनवलेली. तर फोटो वगैरे काढण्यासाठी तर खूप छान तुम्ही बघू शकता अशी शिडी अशी डोंगराच्या वरती त्यांनी तयार केलेली आहे आणि वरती पण खूप छान असं बनवलेलं होतं. मस्त आहे का इथं असं आपण येऊ शकतो असं कधीतरी पिकनिक करायला तर चांगलं आहे. काय आहे बाई वरती?
अजून तयार करते.
काम चालू आहे त्यांचं वाटतं.
अजून कोणाच्याच याच्यावर नाही पण है ना?
काय?
घेतलं.
एवढा इकडं येणारच कोण आहे बाबा? लांब पण आहे ना भरपूर. बाबू, तिकडे नको जाऊ.
हॅलो. हा, तिकडे नको ना, अजून नाही ना. इकडे ये ना, इकडून बघू ना. इकडे. हॅलो. डस्टबिन आहे बाबू. डस्टबिन.
तर बघा, वरती चढून आल्यानंतर पण पूर्ण या डोंगरावरती अशी सपाटी केलेली आहे आणि त्याच्यानंतर तिथं त्याचं मचानसारखंही खालीवरती असं बांधून ठेवलेलं आहे. त्यानंतर मुलांना खेळण्यासाठी पण झोके वगैरे पण त्याची पण त्यांनी तयारी अशी करून ठेवलेली, म्हणजे झोक्याचं जे असतं ना तेही लावून ठेवलेले आहे. म्हणजे झोकेही आता काही दिवसात तिथं झोके पण लावले जातील. आणि बघा, बघण्यासाठी बसण्यासाठी पण आहे ना खूप छान असे छोटे छोटे मचान बांधून ठेवलेले. तर खरंच आहे ना, म्हणजे नाशिकच्या जवळ पण अशी एक जागा आहे की जिथं इथं छान बनवलेलं आहे.
अरे, किती कचरा उचलतो आरव.
आम्ही तर पहिल्याच वेळेला आलेलो होतो, तर खरंच ना खूप छान वाटत होतं. म्हणजे असं एक दिवस तर आम्ही टिफिन वगैरे पण घेऊन जाण्याचा विचार आहे की जाऊ आणि मस्त सकाळी ना पूर्ण दिवस तिथं आपण बसू शकतो. एवढे झाडं आणि एवढी शांतता छान. आणि नंतर भरपूर असे लोकही थोडे थोडेसे ना दिसत होते. तर खरंच खूप छान वाटत होतं तिथं गेलं. आणि समोरच डॅमचं पाणी, तर पूर्ण असं साईडने डॅमचं पाणी ना वरती जेव्हा गेलो ना तर तेव्हा पूर्ण साईडने असं पाणी दिसत होतं. तर खरंच खूप छान वाटत होतं. म्हणजे 2-3 तास काय पूर्ण दिवस तुम्ही तिथं घालवू शकतात. तर खरंच आणि इथं जेवणासाठी पण बसण्यासाठी पण त्यांनी अशा जागा बनवून ठेवलेल्या आहेत. तर खरंच असं खूप छान वाटत होतं. तर चला, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा.
तिकीट टोल मग वरती जायचं का नाही?
हो, पूर्ण झाल्यानंतर.
आहे ना?
हो, कदाचित.
10 रुपये काहीतरी, 20 रुपये एंट्री टोल.
जसं लोकांच्या येण्यावरती. पण छान आहे, खूप मस्त. म्हणजे इथं तर वरती थोडा वेळ थांबलो आणि आता आरव निघालेला होता खाली, त्यामुळं मग आम्ही पण खाली निघालेलो होतो. चल, उचलला का कचरा? नुसता कचरा उचलतो हा. बघा ना, आपल्याला तिथं बसून नाही दिलं आणि आपल्या मागं मागं फिरते बाबा ही.
चाल ना, उठ ना, जायचंय. काही नाही भेटलं तर मग कचरा हलवायचा.
चल बीबी, चला, आम्ही चाललो मग.
Bye bye.
डॉगीला चावते डॉगी. चला.
आम्ही चाललो त्या वॉटरमध्ये.
चला. तर 2-3 तास आम्ही इथं छान असं घालवले आणि त्यानंतर निघालेलो होतो. तर तुम्ही बघू शकता, दोन्ही साईडनी पण जाण्यासाठी रस्ते आहे. तर इकडून पण हे दोन रस्ते वरती जाण्यासाठी फोर व्हीलर वरती जाऊ शकते. तर चला आता, व्हिडिओ आवडला तर लाईक, सबस्क्राईब नक्की करा.